सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने उपजिल्हाप्रमुख उमाकांत कारवेकर यांनी कृष्णा विनोद कोटकर याने शालेय गट जिल्हास्तरीय शहाऐंशी किलो गटामध्ये कुस्तीमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल त्याला ट्रॉफी व मानाचा भगवा फेटा बांधून त्याचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना महिला जिल्हाप्रमुख रणिताई कमलाकर, वाहतूक सेना जिल्हाप्रमुख विनोद कोटकर, सहकार सेना जिल्हाप्रमुख प्रदीप बर्गे, तालुका प्रमुख विनायक येडके, शहर संघटक धर्मेंद्र आबा कोळी, वैद्यकीय सांगली मिरज कुपवाड पक्षप्रमुख संजय सुतार, उपतालुका प्रमुख सुनीलजी साबळे, उपशहर प्रमुख कुमारभाऊ राठोड, उपशहर प्रमुख नितेश राक्षे, उपशहर प्रमुख सविताताई पवार, भाजीपाला संघटनेचे अध्यक्ष शिवाजी देवमारे, अमर कोळी, विराज पोळ, आकाश शिंदे, सदानंद माळी, सुशांत कोळेकर व इतर शिवसैनिक उपस्थित होते.
आज अ, सांगली जिल्ह्याच्या वतीने, सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज अ, कृष्णा विनोद कोटकर याचा अ, स- ट्रॉफी देऊन, बहुमान अ, चिन्ह देऊन शिवसेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. अ, त्याने अ, शालेय अ, कुस्ती गटातून शहाऐंशी किलो गटातून जिल्हास्तरीय पहिला नंबर काढलेला आहे आणि त्याने शिवसेनेच्या अ, श- शिरपेचात एक चांगला तुरा लावलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही आज सगळ्या सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्याचा बहुमान केलेला आहे आणि इथून पुढच्या काळासाठी त्याला हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांना अशीच प्रगत करीत करत करत राहावी. शिवसेना सदैव त्याच्यासोबत आहे. कृष्णा विनोद कोटकर हे आमचे विनोद कोटकर वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख आहेत, यांचे अ, ज्येष्ठ चिरंजीव आहेत. आणि विनोद कोटकर यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर ते अ, वाहन चालवतात, त्यांची वाहनं आहेत, वाहनाचा बिझनेस आहे, पण शून्यातनं त्यांनी हे जग निर्माण केलेलं आहे. त्यांनी अतिशय कष्टातनं हे अ, त्यांचा धंदा उभा केलेला आहे. पण ते करत असताना सुद्धा त्यांनी त्याच्या दोन्ही मुलांकडे, दोन्ही मुलं अ, कुस्ती खेळतात आणि नंबर काढतात. प्रत्येक वेळी त्यांचं बघत असतो मी की प्रत्येक वेळी ते पहिला नंबर, दुसरा नंबर काढत असतात, पण आता चांगला त्यांना नंबर काढलेला आहे. पण विनोद कोटकरांचं जे कष्ट आहे हे याच्या पाठीमागं फार अ, अ, मौल्यवान आहे, कारण की अ, विनोद कोटकरांनी त्यांच्या खुराकामध्ये पैलवानाला खुराक लागतो, कारण मी एका पैलवानाच्या गावामध्ये जन्माला आलेलो आहे आणि पैलवानकीबद्दल मी अ, मला जास्त माहिती आहे की पैलवानाला काय लागतं आणि ते पुरवणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही आहे. आणि या गरीब परिस्थितीमध्ये छोट्याशा अ, बिझनेसमध्ये दोन पैलवान तयार करणे म्हणजे त्यांनी एक वाघाची झेप घेतलेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांच्या वडिलांचा, विनय कोटकर म्हणजे माझे भाऊ, त्यांचा मी अ, या ठिकाणी बहुमान करत आहे.